समजून घेऊया पाचची कसोटी, test of five. म्हणजे थोडक्यात पाचने कोणत्या संख्यांना भाग जातो हे कसं ओळखायचं. जर संख्येचा एकक अंक शून्य किंवा पाच असेल तर ती संख्या पाचने विभाज्य असते. थोडक्यात कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी युनिट प्लेसला जर झिरो किंवा फाईव्ह, शून्य किंवा पाच असतील तर त्याच संख्यांना पाचने भाग जातो, बाकी कोणत्याही संख्यांना पाचने भाग जात नाही. जसं की थ्री हंड्रेड फिफ्टीन, तीनशे पंधरा या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटचा अंक आहे पाच, शेवटचा अंक पाच आहे म्हणून या संख्येला पाचने भाग जातो. दुसरी संख्या एक हजार बेचाळीस, इथे एकक स्थानचा अंक आहे दोन म्हणून इथे पाचने भाग जाणार नाही. पुढची संख्या बावन्न हजार चारशे तीस, इथे एकक स्थानचा अंक शून्य आहे म्हणून या संख्येला पाचने भाग जातो, ही संख्या पाचने विभाज्य आहे. पुढील संख्या आहे दोन हजार पाचशे तेहतीस, इथे एकक स्थानचा अंक तीन आहे म्हणून या संख्येला सुद्धा पाचने भाग जाणार नाही. एक हजार दोनशे, इथे एकक स्थानचा अंक आहे शून्य, या संख्येला पाचने भाग जाणार. पुढील संख्या आहे सातशे पंचेचाळीस, इथे एकक स्थानचा अंक पाच आहे म्हणजेच ही संख्या पाचने विभाज्य आहे. याप्रमाणे इतर संख्या घ्या आणि त्यांना पाचने भाग जातो की नाही याचा सराव करा.